स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
लाडकी बहीण योजनेत समावेशासाठी पलूस येथे ज्येष्ठ नागरिकांचे साखळी उपोषण सुरू. 65 वर्षावरील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा या मागणीसाठी पलूस येथे ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेत समावेशासाठी पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र सरकारने दिनांक 28 जून 2024च्या महाराष्ट्र सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली. या योजनेमध्ये वयवर्ष 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिलांचा समावेश केलेला आहे. परंतु 65 वर्षावरील सर्व महिला ज्येष्ठ नागरिक यांना बेदखल केलेला आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना खरोखर या योजनेच्या लाभाची गरज आहे त्यांनाच त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. या गोष्टीचा विचार करून पलूस तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक पुरुष व महिला यांनी दिनांक 8 जुलै 2024 पासून तहसीलदार कार्यालयासमोर पलूस जिल्हा सांगली येथे चक्री उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा आपण या आंदोलनाची दखल घ्यावी अशी विनंती पलूस तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे दगडू पाटील, रतन पाटील, रामचंद्र भंडारे, तानाजी शिंदे, अंजली गायकवाड, सुवर्ण सुतार, उज्ज्वला सावंत, सुनंदा घोरपडे, चंद्रकांत कुलकर्णी, विष्णू कदम, जालिंदर पाटील, मिलिंद वाघमारे यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आताचीच महाराष्ट्र शासनानं चालू अधिवेशनामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना मंजूर केलेली आहे आणि त्यासाठी वयाच्या 21 ते 65 वर्षापर्यंत केलेली आहे. परंतु 65 वर्षावरील ज्या महिला आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत यांनाही आपल्या जीवनामध्ये फार मोठ्या अडचणी आहेत. ते 65च्या वरील त्यांच्या बहिणी नाहीत का? त्यांनाही पेन्शन चालू करावी. महाराष्ट्र शासनाने याबाबतीत त्याचा विचार सकारात्मक करावा आणि सकारात्मक विचार करून या 65 वर्षावरील महिलांनासुद्धा माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत त्यांना महिन्याला जी काही 1500 रुपये पेन्शन जाहीर केलेली आहे ती द्यावी अशी आमची विनंती आहे. जर हे दिलं नाही तर महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन उभा करणार आहे. आजही आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक तहसीलदारसमोर साखळी उपोषण त्यासाठी आम्ही सुरू केलेले आहे. जर आम्हाला ही पेन्शन 65 वर्षावरील महिलांना आणि पुरुषांना मिळाली नाही तर याच्या पुढं आम्ही मोठं आंदोलन करणार आहे, याचीसुद्धा सरकारने नोंद घ्यावी.
65 वर्षाच्या सर्व महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना तिने 3000 रुपयाची पेन्शन चालू केल्या, अजून अजून दिलेली नाही, वर्षाला फक्त तिने घोषणा केल्या. तर त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा महिन्याला 3000 रुपये पेन्शन मिळावी, तर त्यांचा उदरनिर्वाह किंवा औषध पाणी किंवा इतर सर्व त्यांचा भागल. त्यासाठी शासनानं दखल घेऊन ताबडतोब ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी 65 वर्षाच्या लोकांना 3000 रुपये पेन्शन आणि महिलांना 1500 रुपये पेन्शन चालू करावी. यासाठी आम्ही सर्व नागरिकांच्या मार्फत आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे आणि साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. तर त्याची दखल घ्यावी आणि ताबडतोब पेन्शन सुरू करावी.